नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाडक्या चॅनल OOAcademy Pune मध्ये. या ठिकाणी बऱ्याच दिवसापासून आपण अंगणवाडी सुपरवायझरची तयारी करत आहे. त्याच्यामध्ये सरळ सेवा आणि अंतर्गत अशा दोन प्रकारच्या परीक्षा असतात. तर तुमच्या ना खूप असे प्रश्न पडलेले आहेत की अंगणवाडी नागरी जाहिरात जी आलेली आहे ती जाहिरात ची परीक्षा कधी होणार. दुसरे महत्वाचा प्रश्न आहे की अंगणवाडी अंतर्गत भरती ग्रामीणची जाहिरात कधी येणार आहे, कोर्ट केसचं काय झालेलं आहे, जो नवीन आता GR आलेला आहे त्या नवीन GRचं काय झालेलं आहे, म्हणजे नेमका कशाबद्दल आहे, तर याची संपूर्ण डिटेल्स मध्ये माहिती आपण आज या ठिकाणी घेणार आहे. तरी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा, जेणेकरून तुम्हाला जे काही प्रश्न पडलेले असतील किंवा पडणार असतील त्या सगळ्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. सो सगळ्यात अगोदर आपण काय करायचं आहे, व्हिडिओला अगोदर लाईक करायचं आहे. चॅनल बऱ्याच लोकांनी या ठिकाणी सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, आपल्या सर्व ग्रुपवर शेअर सुद्धा करायचं आहे. तसंच अजून एक अतिशय महत्त्वाची बातमी आणि आनंदाची बातमी आहे की आपल्या सर्व अंगणवाडी भगिनींना या ठिकाणी OOAcademy Pune तर्फे 2000 रुपयामध्ये वर्षभर बॅच तुम्हाला उपलब्ध करून देण्यात येत आहे. म्हणजे विचार करा, 2000 रुपयात तुम्हाला एक वर्षभर live class, recorded lecture, test series, notes वगैरे सर्व उपलब्ध करून देण्यात येत आहे. तसंच अतिशय आनंदाची बातमी अशी की एक आपण स्पेशल गायडन्सची मेंटरशिप बॅच, ज्या मेंटरशिप बॅचमध्ये झूम मीटिंग्स, डेली टेस्ट, तुमचं सोल्युशन, तुमचं विश्लेषण अशा सगळ्या गोष्टी होत असतात, ते सुद्धा अवेलेबल आहेत. ती बॅच सुद्धा तुम्ही काय करू शकता, चौकशी करू शकता. त्यासाठी नंबर दिलेला आहे 8010457760. तर ही ऑफर दिवाळीपर्यंत आहे, तर आपण त्याचा हे करू शकता. तर आता यातल्या सगळ्या मुद्द्यापैकी आपण एक एक मुद्दा घेऊया. बघा, नुकताच GR आलेला आहे. काय आलेला आहे? नुकताच GR आलेला आहे की जे 12वी नंतर कम्प्युटर म्हणजे सगळ्यांना संगणकची मर्यादा होती आणि अशा महिलांचे या ठिकाणी फॉर्म भरणं झाले नाहीत. काय झाले नाही, फॉर्म भरणं झाले नाहीत, कारण की त्यांच्याकडे कम्प्युटर नव्हतं. तसंच मराठी किंवा हिंदी ह्या ज्या दोन भाषा होत्या त्या भाषा सुद्धा अनिवार्य केल्या होत्या. त्या भाषा त्या ठिकाणी बऱ्याच जणांकडे ते सूटचं प्रमाणपत्र उपलब्ध झालेलं नाही. त्याच्यामुळे सर्व महिलांनी जे आपले आयुक्त आहेत त्यांना सुद्धा विनंती केली होती, महिला बालविकास मंत्री आहेत त्यांना सुद्धा विनंती केली होती आणि कोर्टामध्ये सुद्धा त्या ठिकाणी केस टाकली होती. तर अशा प्रकारे या सर्व गोष्टीमुळे सरकारनं काय केलेलं आहे, संगणकाची जी मर्यादा आहे जशी की इतर परीक्षेला असते तशी ती मर्यादा 2 वर्षापर्यंत तुम्हाला शिथिल केलेली आहे, म्हणजे 2 वर्ष तुम्हाला ते पास करून द्यायचं आहे. आता प्रश्न आपला तो नाही, आपला प्रश्न हा आहे की या ठिकाणी मग अशा महिलांच्या फॉर्मचं काय, अशा महिलांनी या ठिकाणी फॉर्म भरू शकल्या नाहीत म्हणजे या पदापासून त्या वंचित राहिल्या तर यांचं काय होणार. सर्वात महत्वाचं आतापर्यंत जी जाहिरात आलेली आहे त्यांचं काय होणार. अजून सुद्धा कोर्टामध्ये एक केस महत्वाची आहे, ती केस म्हणजे काय की ही परीक्षा, त्यांचं म्हणणं असं आहे की 12वी पासवर घ्या, हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि वय वर्ष 55 वर्षापर्यंत घ्या, हा सुद्धा त्या ठिकाणी अजून कोर्टाच्या अधीन आहे. त्याच्यामुळे ज्या आपल्या परीक्षा आहेत त्या होऊ घातलेल्या होत्या, त्या जाहिरात तर त्यांनी काढली, परंतु अजून त्या परीक्षा झालेल्या नाहीत. कारण की जाहिरात काढल्यानंतरच केस टाकली ना, जोपर्यंत जाहिरात निघत नाही तोपर्यंत आपण केस टाकू शकत नाही, म्हणून या ठिकाणी केस टाकलेली आहे. त्या केसचा निकाल सुद्धा कोर्टामध्ये प्रलंबित आहे. जसे अपडेट येईल मी तुम्हाला या ठिकाणी नेहमीच अपडेट देत असतो. तर या ठिकाणी सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की जी नागरीची जाहिरात आली होती यांची परीक्षा कधी होणार आहे, तर यांच्या परीक्षेला अजूनही वेळ आहे. आम्ही आयुक्तालयात त्या ठिकाणी गेलो होतो, आपल्या सुद्धा बऱ्याचशा महिला भगिनी जातात आणि तिकडून त्या अपडेट्स आपल्याला देत असतात. तसंच या दिवाळीच्या नंतर साधारणतः 1 ते 5च्या तारखेच्या दरम्यान आपण परत आयुक्तालयात या ठिकाणी भेटायला जाणार आहे. बालविकास मंत्री त्यांना सुद्धा भेटायला जाणार आहे. ज्यांची इच्छा असेल ते त्या ठिकाणी मुंबईला साधारणतः 1 ते 5 तारखेच्या दरम्यान येऊ शकतात. तर तुमचा पहिला प्रश्न आहे की नागरीची जाहिरात परत येणार का? तर होय, ही जी जाहिरात आहे ही परत या ठिकाणी येणार आहे. कारण की ज्यांना या ठिकाणी फॉर्म भरता आले नाही त्यांना त्या ठिकाणी परत फॉर्म भरता येणार आहे. दुसरी गोष्ट, परीक्षा कधी होणार? ही जाहिरात आल्यानंतर तुमची परीक्षा होणार. मूळ मुद्दा तर हा एक कोर्ट केसचा 12वी पास आणि 55 वयाचा, तो जोपर्यंत सॉल्व्ह होत नाही तोपर्यंत परीक्षा होणार नाही असं मला 99% या ठिकाणी माहिती आहे. परंतु तरी सुद्धा या ठिकाणी जरी यांनी परीक्षा घेतली तरी सुद्धा ती परीक्षा कधी घेतल्या जाणार आहे? ज्यांना संगणकातून सूट मिळालेली आहे त्याचे फॉर्म भरायचे बाकी आहेत, किंवा ज्यांचं जे प्रमाणपत्र आहे भाषेचं, मराठी हिंदीचं, त्यांचे फॉर्म भरल्यानंतर त्या परीक्षेची प्रक्रिया सुरू होईल. म्हणजे साधारणतः 2 ते 3 महिने अजूनही या ठिकाणी परीक्षेला बाकी आहे. आता मग या ठिकाणी नागरीची जाहिरात आलेली आहे, ग्रामीणची जाहिरात कधी येणार आहे? तर मी सांगितल्याप्रमाणे कमीत कमी ह्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर या ठिकाणी ग्रामीणची जाहिरात येणार आहे. आणि तरी सुद्धा सांगू इच्छितो की जोपर्यंत कोर्ट केस सॉल्व्ह होत नाही तोपर्यंत ग्रामीणची जाहिरात येण्याची शक्यता कमी आहे. येणार नाही असं नाही, होऊ शकते. सरकार आहे, निवडणुकाच्या तोंडावर सरकार काही करू शकते, कधी सुद्धा जाहिराती कोणत्याही येऊ शकतात, होऊ शकते. परंतु कोर्टात केस असल्यामुळे ते फायनल त्या ठिकाणी होणार नाही. त्यामुळे सगळ्या महिलांनी या ठिकाणी आपले जेवढे काही संघटना असतील सगळ्यांना विनंती करायची की लवकरात लवकर जाहिरात आणायची, सगळ्यांनी त्या ठिकाणी आयुक्त यांना भेट द्यायला पाहिजे, जेणेकरून आपले प्रॉब्लेम या ठिकाणी सॉल्व्ह होतील. बऱ्याच महिलांचं वय वाढीचा प्रश्न आहे, कारण की ज्यांचं वय बसत होतं त्यांचं वय कमी कमी त्या ठिकाणी होत आलेलं आहे. जाहिरात आली त्यावेळेस त्यांचं वय नव्हतं, आता वय आहे तर जाहिरात आलेली नाही. तर असे खूप सारे प्रॉब्लेम्स आहेत. या प्रॉब्लेम्सवर सोल्युशनसाठी आपण मंत्रालयात जाऊन या ठिकाणी निवेदन देणार आहे, सगळ्यांनी तिथे हजर राहायचं आहे. तसंच या ठिकाणी तुमचे अजून काय काय प्रश्न असतील ते कमेंटमध्ये करा, मी पुढच्या वेळेस त्याच्यावर नक्की तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून किंवा कमेंटच्या माध्यमातून तुम्हाला रिप्लाय देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. तसंच आपल्या जेवढ्या काही महिला भगिनी आहेत किंवा तुमचे मुलं मुली यांना आपण स्कॉलरशिपच्या सुद्धा बॅचेस सुरू केलेले आहेत. फक्त 1000 रुपयामध्ये गरीबातील गरीब विद्यार्थी मुलगा सुद्धा NMS exam, Jawahar Navodaya Vidyalaya exam, scholarship exam, या सगळ्या एक्झामची तयारी फक्त 1000 रुपयात वर्षभर करू शकतो. तर त्याच्यासाठी सुद्धा ऑफर दिलेली आहे, ती सुद्धा ऑफरचा लाभ घ्या. आणि वर्षभरासाठी 2000 रुपयामध्ये ही ऑफर दिलेली आहे. तसंच ANM, GNM, sanitary सगळ्या कोर्सेसवर सुद्धा आपण 2000 रुपयामध्ये वर्षभर बॅचची ऑफर दिलेली आहे. सगळ्या ऑफरचा लाभ घ्या. ही ऑफर फक्त दिवाळीपर्यंतच आहे. दिवाळी भाऊबीज झाली की दुसऱ्या दिवशी ही ऑफर मिळणार नाही. सो सगळ्यांनी ही ऑफर 25 तारखेपर्यंत आहे, या ऑफरचा लाभ घ्या. धन्यवाद. आणि आपण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल परत एकदा धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, thank you.